उद्धवजी ठाकरे हे वैफल्यग्रस्त आणि निराशेनं ग्रासलेले दिसत आहेत, त्यामुळं एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करतायत. खरं तर आम्हाला देखील उद्धवजी ठाकरे हे ज्या पद्धतीनं रंग बदलतायत, त्यांनी भगवा रंग सोडून हिरवा रंग धारण केलाय, त्यामुळे आम्हाला देखील उद्धवजी ठाकरे यांना सरडा म्हणता येईल, परंतु मी उद्धवजी ठाकरेंवर सरडा म्हणून टीका करणार नाही. उद्धवजी ठाकरे यांनी भगवा रंग सोडून हिरवा रंग धारण केलाय, त्यामुळं सरड्याची उपमा त्यांना सहज देता येईल, परंतु भाजपचे संस्कार हे अशा पद्धतीची खालच्या पातळीवर टीका करणारे नाहीत, त्यामुळे मी उद्धवजी ठाकरेंवर सरडा म्हणून टीका करणार नाही. ज्या पद्धतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार उद्धवजी ठाकरे यांनी सोडून दिले आणि जो भगवा रंग वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला दिला होता, तो भगवा रंग सोडून हिरवा रंग धारण करण्याचं काम उद्धवजी ठाकरे यांनी केलंय, त्यामुळं सरड्याची उपमा उद्धवजी ठाकरे यांना तंतोतंत लागू होते, परंतु आमचे संस्कार नाहीत की आम्ही उद्धवजी ठाकरे यांना सरडा म्हणू, त्यामुळं सरड्याची टीका आम्ही उद्धवजी ठाकरे यांच्यावर करणार नाही. परंतु अशा पद्धतीची राजकारणामध्ये खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं अयोग्य.